Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत आणि आजचा निबंधाचा विषय आहे रवींद्रनाथ टागोर. मित्रांनो, यापूर्वी आपण अनेक विषयांवर निबंध लेखन कार्य कंप्लीट केलेले आहे. तेही आपल्याला हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट एकदा अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. रवींद्रनाथ टागोर मराठी निबंध. रवींद्रनाथ टागोर हे भारताचे एक थोर सुपुत्र. बंगालमधील एका संपन्न सुविद्य घरात इसवी सन अठराशे एकसष्टमध्ये रवींद्रनाथांचा जन्म झाला. त्यांना लहानपणापासून निसर्गाची जबरदस्त ओढ होती. त्याने सुरुवातीचे शिक्षण घरीच झाले. त्यांना शाळेतील बंदिस्त वातावरण आवडत नसे. अगदी लहानपणापासूनच ते कविता करत असत. रवींद्रनाथांच्या काव्यप्रतिभेने त्यांना जगविख्यात केले. रवींद्रनाथांच्या गीतांजलीला नोबेल पुरस्कार मिळाला. रवींद्रनाथांनी इतरही विपुल लेखन केले. शिक्षणाबद्दल रवींद्रनाथांचे फार वेगळे विचार होते. त्यांनी शांतिनिकेतनमध्ये विश्वभारतीचा प्रयोग केला. शाळेच्या इमारतीत वर्गात बसून ठराविक विषय शिकणे व शिकवणे त्यांना मान्य नव्हते. रवींद्रनाथ हे कडवे देशभक्त होते. वेळोवेळी त्यांनी इंग्रज सरकारला विरोधही केला होता. रवींद्रनाथांनी रचलेले जनगणमन हे पद आज सर स्वतंत्र भारताचे राष्ट्रगीत झाले. अशा या थोर भारतपुत्राचे एकोणावीसशे एक्केचाळीस साली निधन झाले. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रवींद्रनाथ टागोर यांच्या जीवनावर छान अशी माहिती मिळवलेली आहे निबंधाच्या माध्यमातून. अशीच माहिती आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट एकदा अवश्य पहा आणि या महान अशा व्यक्तींची विचार जाणून घ्या, त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती जाणा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.